मी डॉक्टर जयश्री शिंदे, तालुका आरोग्य अधिकारी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आपल्याकडे येत्या या मंगळवारी म्हणजे 13 फेब्रुवारी रोजी राष्ट्रीय जंतनाशक मोहीम आपल्या तालुक्यामध्ये म्हणजेच आष्टी तालुक्यामध्ये राबवण्यात आली. या मोहिमेअंतर्गत आपण शाळेमध्ये व शाळेबाह्य विद्यार्थ्यांना आपण जंतनाशक गोळीचा वाटप करण्यात आला शिक्षकांमार्फत. यामध्ये आपण त्यांना टॅबलेट अल्बेंडाझोल म्हणून जी जंतनाशक गोळी येते ती शासनामार्फत जी आपल्याला मिळालेली आहे ती आपण शाळेमध्ये वाटप केली. त्या गोळीचा परिणाम असा की जे मुलांना वारंवार होणारे पोटदुखी, मळमळ किंवा मग जंतामुळं न होणारी वाढ या सगळ्या गोष्टींना आपण त्यामुळे थांबवू शकतो. ही मोहीम आपण वर्षाला 2 वेळेस राबवतो, सप्टेंबर महिन्यामध्ये आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये. ही मोहीम आपल्या तालुक्यामध्ये सरासरी इकडे 59,835 एकूण विद्यार्थ्यांची संख्या आहे. त्यापैकी आपण 55,052 विद्यार्थ्यांना यशस्वीपणे गोळ्या वाटप करण्यात आल्या. उर्वरित विद्यार्थी जे शाळेमध्ये त्या दिवशी उपस्थित नव्हते किंवा जे शाळाबाह्य विद्यार्थी आहे त्यांना आपण मॉपअप राऊंड म्हणजे येत्या 20 तारखेला आपण ती गोळीचं वाटप परत एकदा करणार आहोत, जेणेकरून जी आपली मुलांना जे जंतनाशक गोळी आहे ते सर्व मुलांना योग्य प्रकारे वाटप झालेलं आहे. अद्याप या गोळीमध्ये जे आपण म्हणतो की मुलांना जी जंत होतात म्हणजे जे चेहऱ्यावर पांढरी चट्टी दिसतात आणि लहान मुलांचं म्हणजे खानपान खराब होते किंवा पोषण आहार जो म्हणतो आपण तो पुरे नाही. जंतनाशक गोळी ही 6 महिन्याला एकदा गेली पाहिजे, जेणेकरून ते जंत मुलांमध्ये नसतात त्यांनी त्यांच्यामध्ये जी होणारी वाढ आहे, जे अन्न खातायत ती पचनक्रिया कारणं ही सगळी आपल्याला त्याच्यापासून टाळता येतील. आता आपण जसं म्हणतो की आपण डेव्हलप कंट्रीकडे वाटत आहे म्हणजे आपण प्रगतिशील होत आहोत, याचा दुष्परिणाम म्हणजे आपण प्रत्येकाकडे आपल्याकडे आज रोजी अँड्रॉइड मोबाईल आहे. जुन्या पद्धतीमध्ये कसं असायचं, घरामध्ये एकत्र कुटुंब पद्धती असायची, घरात भरपूर माणसं असायची, वेळ देण्यासाठी जरी पालक नसले तरी घरातली कुटुंबीय वेळ देऊ शकत असायची, म्हणून मुलांना त्या गोष्टीसाठी किंवा मुलांना वेळ देण्यासाठी माणसं असायची. आज रोजी आपण आयसोलेटेड फॅमिलीमध्ये आलेलो आहोत, म्हणजे आई वडील मूल आणि त्यांचं बाळ. त्याच्यामुळे काय होते, आई वडिलांना तो जर वेळ देता नाही आला तर मुलांच्या हातात सहज तो मोबाईल दिला जातो. त्याचा दुष्परिणाम म्हणून असं होत आहे की मुलांची जी आपण एकेकीन आपण जे म्हणतो की त्यांची जे म्हणतो त्याच्यामध्ये आज आपल्याला ते असं वाटतात की गॅझेट बघून ते लगेच काहीतरी नवीन शिकतायत, तसं नसून त्यांच्यामध्ये चिडचिडपणा, त्यांच्यामध्ये जे शाळेमध्ये शिकण्याची क्षमता जी आपण ग्रास्पिंग कॅपॅसिटी म्हणतो ते सहज काहीतरी आपल्याला उपलब्ध झाल्यानंतर ती वाचनशैली आपली कमी होते, आपणही त्याला अनुभवू शकतो ती गोष्ट, किंवा एकाग्रता ह्या परिणाम त्यांच्या डोळ्यावर आणि खूप लवकर चष्मे लागणे हे सगळे कारणं मुलांमध्ये दिसून येत आहे. आणि याचा तसाच अर्थ म्हणजे तेवढाच त्यांचा इफेक्ट मानसिक, आपण ज्या गोष्टीला खूप दुर्लक्ष करतो. मानसिक आरोग्य हा खूप महत्त्वाचा विषय आहे, त्याच्याशी बोललंही गेलं पाहिजे. मुलांकडे वेळ न दिल्यामुळं किंवा मुलं त्या मोबाईलमध्ये असल्यामुळं ते जे त्यांचा जो मानसिक डेव्हलपमेंट आहे, जे मेंटल डेव्हलपमेंट म्हणतो, त्याच्यामध्ये एफेक्ट होत आहे. मुलांशी पालकांनी वेळ देणे, त्यांच्यामध्ये ती जी जुनी पद्धती होती ती परत एकदा आणणे, म्हणजे मुलांशी बोलवून त्यांना जो त्यांचा पुरेसा वेळ दिला तर कदाचित मोबाईल घेऊन बसण्याची त्यांना ती गरज पडणार नाही. आणि मुलांना ती गोष्ट चुकीची आहे. सो मुलांना ते देऊन सोपं आहे, वेळ निघून जाते, पण त्याच्यापेक्षा त्यांना ती गोष्ट चुकीची आहे आणि मोबाईल ॲक्सेस न देणे आजच्या काळाची गरज आहे.